सोलापुरातील पूर्व भागात माय डेनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार.
नाही, नाही, या रोड
आता महाराष्ट्राची
आजचा पदयात्रा आजचा पदयात्रा कुठून ते कुठपर्यंत आहे? नागरिकांना काय म्हणून आवाहन कराल?
पदयात्रा कुठून कुठपर्यंत आहे? नागरिकांना काय आवाहन कराल? बोला.
जय महाराष्ट्र. मी समर्थ मोठे शिवसेनेचा उमेदवार आहे आणि आमच्यासोबत आमचे अंबादास गोरंटला आहेत, लक्ष्मीताई माडेकर आहेत. यांच्या प्रचारार्थ आज जी अ, यात्रा निघाली आहे महाराजांच्या शुभ हस्ते, ती यात्रा आपल्या कामगार चौकातून अ, लक्ष्मीताई यांच्या कार्यालयापासून ते अंबादास गोरंटला यांच्या कार्यालयापर्यंत निघालेली आहे आणि लोकांचा भरपूर अ, भरपूर प्रतिसाद आहे यात्रेला. जे मागील लोकांनी काम न केलेलं आहे त्या लोकांना पाडण्यासाठी भरभरून प्रतिसाद देऊन निवडून आणण्याचं हे लोकांचं ध्येय आहे आणि ते लवकरच पूर्ण होणार आहे. आपल्याला येत्या सोळा तारखेला सगळ्या लोकांच्या मनातली इच्छा पूर्ण होणार आहेत आणि आम्ही शिवसेनेचे उमेदवार निवडून येणार आहे.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांना काय म्हणून आवाहन कराल?
याच्या आधी तुम्ही मागील काही उमेदवारांना निवडून दिलेला आहे, त्या लोकांनी तुमच्यापर्यंत पोहोचलाय नाही पोहोचलाय ते तुम्हाला माहित आहे आणि आम्ही नऊ वर्षात काही नसताना पदावर तुमच्यापर्यंत पोहोचून तुमच्या अडीअडचणी सोडवलेल्या आहेत. त्यामुळे सर्व नागरिकांनी आमच्या बाजूने थांबतील असं आम्हाला आव्हान करतो मी सर्व नागरिकांना.
नमस्कार, जय श्रीराम. मी अंबादास लक्ष्मण गोरंटला, प्रभाग क्रमांक सतरा ड मधून मी आता आहे. मी आणि समर्थ दादा आणि आमची लक्ष्मीताई माडेकर, आम्ही तिघे देखील नवीन आहे. आम्ही आजपर्यंत जे देव देश धर्मासाठी काम केलेलं आहे आणि समाजासाठी आम्ही जे काम केले ते लोकांचं प्रेम आता तुमच्या समोर दिसत आहे. हे जे प्रेम आहे आता जे निवडून आले त्या लोकांच्या मागे नाहीये, तर आमच्या सर्वसाधारण कार्यकर्त्यांचा मागं आहे. मला निश्चितच हे सगळं प्रेम बघून असं वाटतं की येणाऱ्या सोळा तारखेला गुलाल हे शिवसेनाच आणि शिवसेना शिवसेनाच गुलाल उधळणार शंभर टक्के.
जय श्रीराम सर्वांना. आज आम्ही शिवसेनाच्या पक्षाकडून उमेदवार म्हणून आम्ही सतरा प्रभाग अ मधून मी लक्ष्मी माडेकर आणि अंबादासांना गोरंटला, समर्थदादा मोठे, आम्ही तीन उमेदवार शिवसेनाकडून उभे आहोत.
तिकडे
आज आम्ही सगळ्या एरियातून आमच्या प्रभाग सतरा मधून पदयात्रा केलेली आहे. जनतेच्या मनातून त्यांची गरजा आम्ही ऐकून घेतली, त्यांची समस्या. मी एकच सांगू इच्छिते की या निवडणुकीनंतर आमचं विजय होणारच आहे आणि विजय झाल्यानंतर आम्ही जनतेचे मन नक्की जिंकू ही आमची नागरिकांना आम्ही त्यांच्या मनातले सगळे आम्ही इच्छा पूर्ण करू, त्यांच्या मदतीला अगदी
नागरिकांना काय आवाहन कराल आपण?
कुठल्याही लोभाला बळी पडू
ल- कुठल्या लोभाला बली पडू देणार नाही नागरिकांना, त्यांच्या मनात आम्ही नक्की जिंकू. एवढे.
इलेक्शनच्या निवडणुकी संदर्भात तुम्ही काय बोलाल नागरिकांना?
स्वच्छता.
नागरिकांनी मतदान करावे, आम्हाला सर्वांनी मिळून आम्हाला विजय करून द्यावे.
शिवसेनेला भरभरून मतदान करा.
नागरिकांना मी एकच सांगू इच्छिते की शिवसेनेला तुम्ही भरभरून मतं द्यावी. लाडका भाऊ आज सगळ्यांना लाडका भाऊ म्हणून आहे. लाडक्या बहिणींनी आज सोळा तारखेला दाखवून देणार, ही माझी कळकळून विनंती आहे सगळ्यांना की हेच मी दाखवून देईन की लाडक्या बहिणींची साथ प्रसि- प्रतिसाद या भाऊंसोबत आहे.
महाविकास आघाड़ी की जो पार्टी ने जो देश महाविकास आघाड़ी बनाई है, एक है कांग्रेस पार्टी है, एक है राष्ट्रवादी है, एक है उद्धव ठाकरे की शिवसेना है, एक है राज ठाकरे की। जो हमारे महाविकास आघाड़ी में जो हमारे कम्युनिस्ट के आड़ावक्ता जी जो भी पद अलायंस की जो मेरे को टिकट मिलती है, मैं सभी को बदलने का एक गुजारिश करना चाहता हूँ। मुझे आपके साथ की जरूरत है। प्रभाग सत्रह की जनता ने मुझे हमारे यहाँ पे सभी जाति धर्मों के लोग रहते हैं, मुस्लिम समाज रहते हैं, दलित समाज रहते हैं, मुस्लिम समाज रहते हैं, हर समाज रहते हैं, समाज रहते हैं, हर जाति धर्म के लोग रहते हैं।